नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी मोहन कासड, Prerana Beej Bhandar पंढरपूरमधून. आज खास हा व्हिडिओ आपणासाठी बनवत आहे. हा आजचा विषय आहे तणनाशक वापरताना घ्यायच्या काळजी. आपण वर्षानुवर्ष तणनाशक वापरतो, पण आपल्याला त्याच्यासाठी काय काळजी घ्यायचं हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही. त्या सगळ्यांसाठी आज हा व्हिडिओ आहे. तुम्ही आमच्याकडे येता, तणनाशक घेऊन जाता, पण प्रत्येक वेळेस पूर्ण माहिती आम्हाला तुम्हाला देणं होत नाही. त्यासाठी आज मी हा खास आम्ही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहोत. तणनाशक वापरताना सगळ्यात महत्त्वाचं सुरुवात आहे की सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश जर नसला तर जे तण आहे, ज्याची पानं आहेत, ते औषध आपण जे तणनाशक मारतोय ते ओढून घेत नाही. त्यामुळे थोडा तरी आपण जेव्हा तणनाशक मारतो तास दोन तास ऊन खूप जरुरी आहे. दोन नंबर मुद्दा, रानात ओल ओलावा. ओलावा आता सध्या तर पावसामुळे ओलावा आहे, पण भविष्यामध्ये सुद्धा जेव्हाही आपण तणनाशक मारतो तेव्हा रानात पुरेसा ओलावा पाहिजे. एक नंबर सूर्यप्रकाश, दोन नंबर ओलावा पाहिजे. तीन नंबर मुद्दा की ज्या पंपाने आपण स्प्रे करतो किंवा ज्या एस टी बीने आपण स्प्रे करतो तो स्वच्छ साबणाने किंवा निरमाच्या पाण्याने दोनदा तीनदा धुवून घेतला पाहिजे. कारण आपण पाठीमागं त्याच्याने कोणतं तणनाशक मारलं आहे, कुठलं औषध मारलं आहे, त्याचा अंश त्यामध्ये राहतो, त्याचा परिणाम दुसऱ्या पिकावर होऊ शकतो. त्यामुळे तुमचा जो पंप आहे किंवा एस टी बीचा पाईप आहे ते स्वच्छ निरमाच्या किंवा साबणाच्या पाण्याने धुवून घ्यायला पाहिजे. चौथा मुद्दा असा आहे की पाणी आपण कोणतं वापरतो. सध्या बऱ्याच ठिकाणी पाणी सवाळ आहे, ज्याचा पी एच आपण म्हणतो किंवा सामू हा जास्त राहतो. अशा ठिकाणी ते औषध योग्यरित्या काम करत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी पहिला आपल्या विहिरीचं, आपल्या बोरच्या पाण्याचं पी एच तपासणं जरुरी आहे. आणि ते जर जास्त असेल तर ते पाणीचं पी एच कमी करण्याचे औषध आज सर्वत्र उपलब्ध आहेत. नाही मिळालं तर आमच्या प्रेरणा बीज भांडारमध्ये सुद्धा ते उप तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तणनाशक मारताना शक्यतो तण लहान असताना मारा. तण जर एक ठराविक स्टेजच्या पुढं गेलं तर ते तण लवकर जळत नाही किंवा ते पिवळं पडून परत हिरवं होतं. तर शक्यतो जेव्हा आपण तणनाशक मारतोय आपल्या पिकामध्ये, ऊसामध्ये, मकेमध्ये, तर ते तण लहान असताना मारलेलं कधीही चांगलं. दुसरी घ्यायची काळजी म्हणजे आता सध्या आपण बघतो तणनाशक हे कॉम्बिनेशनमध्ये येतं. फॉर एक्झाम्पल एक उदाहरण द्यायचं म्हणजे टिंजरसारखे आयटम, टिंजर आहे, तणनाशक आहे, त्याचे तीन घटकामध्ये, तीन वेगळ्या पॅकेटमध्ये टिंजर येतं. तर हे कॉम्बिनेशन जेव्हा आपण मिक्स करतो तर त्याला काही क्रम ठरलेला आहे. तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही दुकानदाराकडून विचारून घ्या की एक नंबरला काय मिसळायचं आहे, दोन नंबरला काय मिसळायचं आहे, तीन नंबरला काय मिसळायचं आहे. तसंच ऊसाचं आपण जेव्हा तणनाशक मारतो ते दोन तीन घटक येतात, ते घटक मिक्स करून आपल्याला मारायचे असतात, तर त्याचा क्रम ठरलेला आहे.
त्यानंतर पावसाळ्याचे दिवस आहेत तर स्टिकर किंवा स्प्रेडर हे कंपल्सरी तुम्हाला वापरायचं आहे. आज आपण हजार दोन हजार औषध नेतो आणि त्यात पन्नास रुपयाच्या स्टिकरसाठी बघतो, पण स्टिकरचं किंवा स्प्रेडरचं काम खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं ते तुम्ही वापरा. आम्ही तर सुझाव देतो की स्प्रेडर हे तुम्ही प्रत्येक फवारणीमध्ये वर्षभर वापरायला पाहिजे, कारण तुमचं औषध पानावर पसरवायचं काम स्प्रेडर करतं. आज ते तुमच्या दोनशे लिटरच्या बॅरल मागं पन्नास ते सतरा रुपयाचं औषध जातं, पण ते प्रत्येक पिकामध्ये कोणत्याही फवारणीला, मग ते कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा तणनाशक असो, तर तुम्ही ते वापरायला पाहिजे आणि त्याची गरज आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची काळजी, आज प्रत्येकाजवळ कुणाची द्राक्षाची, डाळिंबची, केळीची, कोणत्या ते कोणत्या पिकाच्या बागा आहेत आणि त्याच्या शेजारी आपण मका करतो, उडीद करतो, तूर करतो. तर हे तणनाशक मारताना तुम्ही दुकानदाराला सांगणं जरुरी आहे की शेजारी बाग आहे. तुम्ही फक्त जर मग सांगितले मकेत तणनाशक द्या आणि तुम्ही जर मारताना जर ते बागेवर उडून गेलं तर बागेला स्कॉर्चिंग येणं, बाग जळणं हे प्रकार होत आहेत. तर कृपया करून तुम्ही दुकानदाराची कल्पना द्या की मी हे तणनाशक कोणत्या बागे शेजारी मारतो आहे, तर दुक दुकानदार तुम्हाला सांगतील वापरा अथवा वापरू नका किंवा काय चालतं. तर ह्या पद्धतीने ह्या काही ठराविक मुद्दे आहेत, ते थोडक्यात परत एकदा तुम्हाला मी रिव्हिजन करून देतो. ऊन पाहिजे, ओलावा पाहिजे, पंप स्वच्छ धुतलेला पाहिजे, त्याच्यानंतर सामू म्हणजे पी एच तुम्ही पाण्याचा बघितला पाहिजे, स्प्रेडर किंवा स्टिकर हे कंपल्सरी वापरलं पाहिजे. तण लहान असताना तणनाशक मारलेलं कधी चांगलं. त्यानंतर मिक्सिंग करताना त्याचा क्रम हे आपण बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, बागे शेजारी तणनाशक मारणार असाल तर दुकानदाराला पूर्व कल्पना द्या, त्याला विचारा हे बागे शेजारी चालतंय का नाही चालतंय. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, वातावरणाचा अंदाज बघून तणनाशक मारा, कारण तुम्ही तणनाशक मारलं आणि जर लगेच एक तासाभरात पाऊस आला तर त्याचा काही उपयोग होत नाही. किमान चार पाच तास पाऊस यायला नाही पाहिजे, ह्याच्या ह्या काळजी तुम्हाला घेणं जरुरी आहे. अजून असे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती घेऊन आम्ही परत तुमच्यासमोर येऊ. नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, पावसाची रिपरिप वाढल्यानं आपल्या शेतामधल्या तणाचं प्रमाण देखील वाढले, तर चिंता सोडा आणि आजच पंढरपूरच्या प्रेरणा बीज भंडारला भेट द्या. आमच्याकडे सर्व नामांकित कंपनीचे उगवणीपूर्वीचे आणि उगवणीनंतरचे tananashak मिळेल. तसेच आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे बी बियाणं, औषधं, खते, विद्राव्य खते, मल्चिंग पेपर आणि खात्रीशीर सल्ला देखील मिळेल. आमचा पत्ता Prerana Beej Bhandar, bank of इंडियाच्या शेजारी, पंढरपूर. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बावीस सत्याऐंशी सत्त्याण्णव. लक्षात ठेवा, पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण म्हणजे Prerana Beej Bhandar Pandharpur.